गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. ज्याची त्याची सकाळ सकाळ चांगली कामं चाललेली असते सगळ्यांची, छान अशी. पक्ष्यांचा तेवढा कालवा चाललेला असतो रोज. आज नाही बरं का, झिमझिम नाही काय नाही, आबाळ पण असल्यागत आहे. पाऊस सकाळ सकाळ आला की काम सुचत नाही का हो. म्हणजे ओ वाट बघतात कशाची तरी, कशाची बघतात मग काय माहिती. स्वयंपाकाची तयारी चालली. पोरांना पाणी तापवून ठेवले, त्यांना काहीतरी मोकळी भाजी करायची डब्याला. कणिक मळून ठेवली या, शेंगदाणे भाजायचे तर. अरे बापरे, धार काढून झालेली, मांजराला दूध ठेवले. तसं ते जे वाढू झालं दारातच बसलेले, दुसरं पिऊन आतमध्ये घुसले. दोन्हीला ठेवावं लागतं. पिऊन गेला वय हो की. तर बापूला दूध खायला लावायचे, चपात्या लाटायच्या. भाजी झाली आता, भाजी शिजायला घालून धार काढायला गेली आता. चपात्या करते मस्तपैकी.
हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. हाय बापू.
काय नाही बाळा, चाललंय गणलेचा कपाळ दिले देवानी. हो, कोणचा तरी गण लिहिलं पाहिजे की हो पाहुणं, कोणचा बी असू द्या, काय त्याला. इटलाचा बुका काय लावला, देवीचं लावलं तरी समधी देव सारखंच हो. हो, मला नाही जमत कुकू लावल्याशिवाय. पहिल्या प्रश्न जा
चष्मा राहिला काय?
चष्मा राहू दे आता. नट आवळायच्यात, मोटार चालू करायची. या शेपा टाकली होती दहा किलो अर्ध्या एकरात, त्याच्यावर ती गोल मारलं गवात उगवू नाही म्हणून. राजू काकी बसली होती देवाचं दही करीत, पेटावलं तिनं समद. एक जण तरी पाहिजे की हो समद्यानीच जर देवाचं, आता ती म्हणते देवाचं बघत नाही तुम्ही, आता समद्यानीच बघित बसलं तर खायचं काय ज्ञानू. आणि हो का ही असे कसं करायचं तुमच्या मनाने होऊन द्या गाड्या, कुणाला काय दाव की अरे. ए दादा सोन्या उठ की शाळेत जायचं या. ही पी राखायची तुझी आता होय, ही पी राखायची ही.
म्हणजे
हा हे अशी मानवनं पडली पाहिजेत, कानावनं केस अशी वाकडी होऊन.
हो, हिपी म्हणला मग कळलं.
हो हा ही पी असती त्याला म्हणते ती. हा असू द्या काका मामा, ही पदशीर चालले आता. आजच्या दिवस ती शेपा ही भिजवायची या, उली उली खाया टाकून चढू द्या मग. हा राजू काकी काय करते बघ जाते, गया बसली चोळीत तिकडं.
वज आणलं हो येतानी, औषध मारलं सहा पंप.
आमचं बापू किती काम करतात.
हा लय काम आहे हो, पण कोणाला काय म्हणायचं आणि खायचं काय हो, हे अशी झोपल्या.
आजीला म्हणलं तर आजी तर आजीलाच कर.
आजीला न गय बाबा करते काम बर का, आता करते. हा असं द्या, चला मग. हा
आजीला जर म्हणलं आम्ही लय काम करतो, तुम्ही कामच करत नाही. आजीचं मग काय, सॉरी बापाचं काय करत नाही मग. आजी का तर सकाळ सकाळ गुरांच्या मागं लागली.
अगं नुसती नाचते ती, एक तर खाया नाही आणि नुसतं शेणावर नाचायचं.
शेणावर नसते तर गुळ ते.
खायला खायचं नाही नीट, काय नाही, नुसतं नाचत राहायचं. गोळा हिंडायचं आणि त्याच्यावर तोडून मग परत ना टाका. खाणं करणं नुसतं नुसतं नाचतंय. तर कुठलं त्यांना चांगलं आणावं, त्यांना पाहिजे चांगलं लसलशीत हिरवगार मस्त पैकी.
हम्म. इथं चढा चराय सोडा की मग.
आता कुठं तळ्यात बांधते का पाण्यात?
इकडं बांधा, तळ्यात बांधा, मग नेम आहे होय.
तळ्या तळ्यातच बांधावं लागते मला वाटतं पाण्यात.
पाण्यात बांधलं तर काही नाही, पोहाय आला असतं तर लय भारी झालं असतं.
हा
पोहाय येत असतं तर लय भारी झालं असतं.
होय अगं. कुणाला पावते की तू?
गुरांना.
आता दिवशी एक सुटलेलं नाही पवलं,
हम्म.
त्यांना पोवा येत
त्यांचे पाय पोचत असतात.
इधर लाकूड
कशाला तर.
बघ बघ.
हां.
माझं चाललंय ही झाडाचं, असली फुलं येतात मस्त ह्याला. आणि त्याचं काय होतंय,
आमची आजी सारखी चिटते, लय मोठे होते आणि सारखीच चिटते.
छट्टी पण ती माझ्या मनासारखं असलं.
असं वर जायला पाहिजे दूध मानते.
काय म्हणते मग?
काय नाही.
चपात्या चालल्यात लाटायच्या. तुम्हाला शाळेला उरकलं पाहिजे. उरका तुमचं पटापटा, तवर झाल्या आता चपात्या.
हम्म.
चपात्या लाटल्या म्हणजे मग दुसरी कामं सुचते ती. आज काय जे झिमझिम नाही काय नाही. काल काय उठायच्या आधीगरपासूनच पाऊस येत होता, पण आज काय हो, आज खटाकल्यागत वाटते.
पाऊस येत होता.
चला, आज आमच्या हे बारामतीत पालखी यायची तुकाराम महाराजांची. उद्या यायची आमच्या इथं भवानीनगरला.
हम्म.
उद्या आम्ही जातो सगळी पालखीला भवानीनगरला. होय ज्ञानेश्वर, तुम्हाला शाळा आहे का सुट्टी?
काय माहिती, आज सांगतील ना.
दुपारून यायचं घरी दुपारच्या सुट्टीत. तुम्हाला अडीच वाजता शाळा सुट्टी का नाही जेवायला दोन वाजता, त्यावेळेस यायचे घरी.
अडीच वाजता नाही सुटत.
मग
हा, किंवा दुपारनं सोडतील, कारण की तीन वाजता पालखी येते ना आपल्या इथं.
हम्म दुपारून यायचं घरी तिघांनी पण, मग जायचं.
मग हा दुपार.
चालल्यात चपात्या लाटायच्या. आता तर बसली या दारी झालं सगळं. तू घरातली आवरलं का सगळा राडा?
हम्म.
आवरला मग उरक आता पडदेशीने आंघोळीचं. किटली गेली का बापून पशी?
हम्म.
दिली होय. बर असू द्या, चालल्यात आता.
चाललो साखर ओलीशी खातो च्या मानण्यापेक्षा एवढी एवढी आता च्या कोण करायचं हो?
का म्हणून? आणि साखर वाढल्या मग काय करायचं?
हम्म?
साखर वाढल्यावर काय करायचं म्हण?
पाच किलो आणली की.
अहो पाच किलो आणा नका, पण तुमची साखर शरीरातली वाढल्यावर पाच किलोनी काय व्हायचं?
हम्म.
शेंगदाणा कुठे? शेंगदाणा तेवढंच येतं, ती पण शेंगातनं सोडून खाल्ले.
सा- साखर संपून द्या, त्याचं नाही काय, पण ते तुम्हाला नाही वाढवायची चाललं.
असू दे.
साखर खाण्याच्या नादात वय ज्ञानेश्वरी, साखर खाण्याच्या नादात तुम्हाला नाही साखर वाढवायची चाललं,
आ?
बघ किती उगा मग खर्च वाढवायचा.
मला कवा तरी मला वाढतच नाही.
वाढायची नाही ना.
हम्म.
बरं आहे तेवढ्यान तरी मग.
असंच बोक्यावानी राहणार मी.
तरी मग आजी सारखं म्हणतीस दूध प्यायला येतात दुपारनं रोज बोका दूध.
आजी
काम केलं ना काम, आजार नाही, साखर नाही, काही नाही पाहुणा, लबाड बोलणारा नाही, दवाखाना
आजी काही म्हणे काहीच होत नाही. हो नाही बरोबर आहे. व्यायाम व्यायाम केला की काहीच होत नाही. काम
नाहीच नाहीच, अजिबात नाही.
हा
बरसात नाही, खोकला नाही, ताप नाही, काय नाही.
काम केलं म्हणजेच व्यायाम झाला ना तो.
मम्मी, आजी रोज म्हणती बोका येऊन दूध पिऊन गेला.
हा.
असू दे चला. जेवायचं का नाही तर बापू? झाली चपाती.
आता ते दुधू काम सांगायचं बंद आहे का हो?
मग दूध घालून या,
हा, लबाड नाही हो बोलत, काय सांगू नये.
दूध घालून या बर बाया.
दुधू घालायचंय, ते पाय पावळायचं आहे,
आवडला की आता
ते दुसरंच बसलो आवडीत, ती नटाचं नाही पडेलच.
आवड नटच तुम्हाला ते एका ह्याला नट बसवायचा राहिलाय माझ्याकडून खालचा.
ही आणलाय आता तिथला दुसरी होती ती पान आणावं लागते ते येतो मग.
ती मी
हा
बर बर ती मी एक तुम्हाला म्हणलं ना एक नट राहिलाय का बसवायचा माझ्याकडूनच नाही बसवला मी त्या.
हा.
ती मोटार जुळली ना काल तिकडं, त्याच्यामुळं ती पायपा जोडायच्या होत्या. ती एक दुसरं एक नट राहिला विसरून माझ्याकडूनच जोडायचा, मी जोडत होती.
दुसरा जात ना.
असून द्या बाय सगळ्यांना शुभरात.
मम्मी, ही आलिया भट आहे ना ग?
कुठली ग? हो आलिया भटच आहे. आलिया भट, आलिया भटच.
आलिया भट बारामतीत कशाला आलती जाहिरात करा?
बरं असून द्या बाय सगळ्यांना. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.